मी संतोष रेणापूर तालुक्यातील वाला आहे आणि एवढीच म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की माझ्या वडिलांसोबत काय झाले त्यांनी जी पूरपणे हत्या केली त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येत सहभागी आहात आणि असेच काय सोबत रहा। आज ज्याप्रमाणे छत्र हिरावून घेतले माझं मला असं वाटत की हे छत्र दुसऱ्या कोणत्याही मुला मुलीचे किंवा आमच्या कुटुंबावर ती वेळी कोणत्याच कुटुंबावर को येऊ नये आणि माझे वडिलांच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर ते एक समाजसेवक होते त्यांनी आजपर्यंत सगळं म्हणजे जे, जे केलं ते समाजासाठीच केलं त्यांनी आमच्या कुटुंबा नाही त्यांनी समाजासाठी म्हणजे गावा झुंजत राहिले गावामध्ये व्यवस्था केली सगळं ठीक केलं स्वच्छता अभियान काढले तसेच म्हणजे ग्रामपंचायतला आमच्या खूप पुरस्कार मिळाले आहेत माझे वडील हे मुक्ती म्हणजे जे दारू व्यसन करतात त्यांना सुद्धा त्या व्यसनातून मुक्त करत होते आणि असंच तुम्ही आमच्या पाठीमागे राहा न्याय मिळूस तर नाही तर नंतर सुद्धा तुम्ही असंच आमच्या आज मी तुम्हाला सर्वांना माझे कुटुंब नाही माझा परिवाराचा हिस्सा मानते आज तुम्ही आलात तसं प्रत्येक मोर्चा या आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक झालीच पाहिजे आणि आज आश्रित जो गुन्हा झाला माझ्या वडिलांवर तो नंतर होऊ नये याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे आणि आज आमचे वडील आम्हाला सोडून गेले आमचं सगळं कुटुंब माघं साधले आज आणि तुम्ही एक कुटुंब तुम्ही आमच्या पाठी जाऊ नका सदैव आमच्या पाठीशी राहा मी एवढीच विनंती करते मोर्चाला आला या भागी मी म्हणजे तुमचे आभार मानते आणि सदैव आमच्या पाठीशी राहा एवढीच विनंती करते